श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी स्वामी महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. माझ्या प्रिय भक्तांनो, स्वामी समर्थ म्हणतात, ज्या दिवशी तुम्ही शांत राहता त्या दिवशी देव तुमच्यासाठी निर्णय घेतो. आजचा दिवस अनेक कुंभ राशीच्या लोकांसाठी मनात चाललेली घालमेल संपवणारा ठरू शकतो. आज आपण जाणून घेणार आहोत अठरा डिसेंबर कुंभ राशीचं सविस्तर राशी भविष्य, जे तुम्हाला पुढचा मार्ग स्पष्ट करून देईल. चला तर मग स्वामी समर्थाच्या नावाने आजच्या राशी भविष्याला सुरुवात करूया. आज तुमच्या कामात स्थिरता येईल. गेल्या काही दिवसापासून ज्या गोष्टी अडकल्या होत्या त्या आज हळूहळू सुटू लागतील. वरिष्ठांशी झालेला गैरसमज दूर होऊ शकतो. आज तुम्ही शांतपणे काम केल्यास त्याचा मोठा फायदा होईल. आज कुणाच्या बोलण्यावर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. व्यावसायिक लोकांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. नवीन संधी तुमच्यापर्यंत येऊ शकते. जुने क्लायंट पुन्हा संपर्कात येऊ शकतात. आज केलेली चर्चा पुढील काही दिवसात फायदेशीर ठरेल. कोणताही करार करताना कागदपत्रे नीट तपासा. आज पैशांच्या बाबतीत चांगले संकेत आहेत. अडकलेले पैसे किंवा थांबलेले उत्पन्न सुरू होऊ शकते. घरात किंवा कुटुंबात पैशांबाबतचा ताण कमी होईल. आज बचतीचा विचार करायला चांगला दिवस आहे. उधार देताना मात्र थोडी सावधगिरी ठेवा. आज भावनिक समतोल जाणवेल. जोडीदाराशी संवाद सुधारेल. जुन्या वादांचा शेवट होऊ शकतो. अविवाहित लोकांना एखादी सकारात्मक ओळख होण्याची शक्यता आहे. आज मन मोकळं ठेवणं महत्त्वाचं आहे. आज आरोग्य ठीक राहील. मानसिक ताण कमी होईल. डोकेदुखी किंवा झोपेचा त्रास कमी होऊ शकतो. आज ध्यान, नामस्मरण किंवा शांत वेळ उपयोगी ठरेल. माझ्या कुंभ राशीच्या भक्तांनो, स्वामी समर्थ सांगतात, जे घडत आहे ते तुमच्या भल्यासाठीच आहे. फक्त वेळेवर विश्वास ठेवायला शिका. आणि आजचा छोटासा उपाय आहे, स्वामी समर्थाच्या फोटोसमोर दिवा लावा आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकवीस वेळा म्हणा. मनातील शांती आणि घरात सकारात्मक ऊर्जा मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.